थर्टी फर्स्ट सेलिब्रेशन, पोलिसांचा हुल्लडबाजांना दणका. सांगलीमध्ये चाळीस ठिकाणी पोलिसांकडून नाकाबंदी करण्यात आलेली आहे. सरत्या वर्षाला निरोप देत नवीन वर्षाचं स्वागत करताना सार्वजनिक ठिकाणी हुल्लडबाजी करणारे आणि मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यांवर सांगली पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. जिल्ह्यामध्ये चाळीस ठिकाणी नाकेबंदी करून पोलिसांनी वाहनांची कसून तपासणी केली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पहाटेपर्यंत सुमारे पाचशे पोलीस बंदोबस्तासाठी रस्त्यावर तैनात होते. दरम्यान पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली ऑल आउट मोहीम राबवण्यात आली. यामध्ये हद्दपार, तडीपार आणि सराईत गुन्हेगारांचा शोध घेण्यात आला. तर स्वतः पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी रात्री उशिरा अनेक ठिकाणी फिरून तपासणी नाक्यांची पाहणी देखील केली आहे. सांगलीमध्ये चाळीस ठिकाणी पोलिसांकडून नाकाबंदी करण्यात आलेली आहे. थर्टी फर्स्ट सेलिब्रेशन काल करण्यात आलं तर हुल्लडबाजांना पोलिसांकडून दणका मिळालाय. थर्टी फर्स्ट सेलिब्रेशन करताना पोलिसांकडून हुल्लडबाजांना दणका मिळालेला आहे. सांगलीमध्ये हा प्रकार.